इतक्या वर्षातही अनेक अनुभव चांगले वाईट तुझ्या वाट्याला आहेत, पण असे काही अनुभव असतात ना जे आपण मुद्दामून स्वतःकडे ठेवतो. चांगले असतील, वाईट असतील, की चांगलं असेल तर हे असं पाहिजे, वाईट असेल तर हे परत नको, आणि तो राहतो आपल्याकडे, आठवतोच आपल्याला. एवढ्या वर्षातला तुझ्या गोष्टीतला कोणता अनुभव तू आज प्रेक्षकांना सांगशील?
आता चांगले अनुभव म्हणजे काय की आपण छान जिथे जिथे कामं करतो तिथे छान छान आपले सहकलाकार असतात, काही वाईट सहकलाकार असतात. तर चांगले सहकलाकार घ्यायचे आणि आपण पुढच्या ह्याला जायचं. जे वाईट असतं त्यांना राहू दे मागे, त्यांना काही मी विचार पण माझ्यासाठी ते काही नाही आहेत माझ्या आयुष्यात. कारण जी माणसं लोकांचं वाईट चिंततात ते माझ्यासाठी माणसंच नाही आहेत मुळात. त्यामुळे मी अशा लोकांच्या वाट्याला पण जात नाही. आणि काही दिवस जे पुसायचे म्हणतेस ना, ते मला असं वाटतं की जे मी हॉटेल वगैरे जे काढलं होतं, जे सगळ्या गोष्टी होत्या, तेच ते खूप वाईट अनुभव मला आले आयुष्यात. आणि मला असं वाटतं की आपण असं म्हणतो ना, असंच पाहिजे तुला, तसंच पाहिजे तुला, तसं आपण म्हणतो ना, तर तसंच माझं माझ्या बाबतीत झालं की असंच पाहिजे मला, की मला हे अनुभवायला गोष्टी जरा शिकून थोड्याशा गोष्टी करायला हव्या होत्या. पण शेवटी मुलाचं प्रेम किंवा मुलाला कुठेतरी स्टँड करायचं आहे, कारण प्रत्येक आईचं स्वप्न असतं की आपला मुलगा कुठेतरी सेटल व्हावा, आपला मुलगा कुठे, आणि तो चांगला करतोय, तो मेहनती आहे, ते सगळं असताना सुद्धा जर आपण त्याला काही देऊ शकलो नाही तर मग आपण आई वडील म्हणून कमी पडतो असं मला वाटतं.
सेटल व्हावा, राईट.
तर तेच करायचा मी प्रयत्न केला होता, पण मे बी ते सक्सेस झालं नाही. डेफिनेटली पुढे होईल, असं काही आयुष्य आपलं काही अजून गेलेलं नाही आहे, त्याच्यामुळे या गोष्टी पुढेही होतील. तर तो काळ थोडासा मला असं वाटतं की जाऊ दे, पुसून टाकूया आपण, नको ते आपल्याला, आपण छान छान कामं करूया आणि पुढे जाऊया.
क्या बात, पार्ट ऑफ लाईफ. आणि ना मला हा एक्सेप्टन्स कमालीचा आवडला आहे. आणि ना सगळ्यात इन्स्पायरिंग गोष्ट ताई तुझ्याबद्दलची, तू मला इतक्या गोष्टी सांगितल्यास पण एक छान स्माईलने सांगितल्यास तू. मग तेच असतं ना की आपल्याला किती शिकवलंय आणि आपण कुठवर आलोय.
<laughs>
खूप इन्स्पायरिंग आहे. मी हे लक्षात ठेवणार आहे यापासून पुढे.
कारण सिंपती घेऊन गोष्टी सांगणं आणि हे बघ, समोरून सिंपती मिळाली त्याचं काय पुढे काय, तू काय म्हणशील, अरे ग बिचारी ग ताई ग कशी झालं, पुढे काय गेलीस तू, मलाच पुढे उभं राहायचंय.
पुढे काय,
त्या सिंपतीचं काय लोणचं घालू करू काय त्याचं, मग ती सिंपती मिळवण्यात पॉइंटच नाही आहे ना.
खरंय.
आत्ता माझ्या माइंडमध्ये काय चाललंय किंवा आज माझ्या आयुष्यात काय चाललंय हे मलाच माहिती आहे फक्त.
हो हो.
सो आणि मला असं वाटतंय की ह्याच्यामध्ये सगळीकडे फिरत असतं की आपण जे म्हणतो ते खरं होतं. तर मला असं वाटतं की युनिव्हर्स, मी म्हणते की मस्त मजेत आहे, मी छान आहे, ह्याच्यापुढे माझं सगळं छान होणार आहे, तर हे सगळं पुढे छानच होणार आहे. आणि ते करण्याची धमक आहे माझ्यात. मी काय आत्ताशी जस्ट मला 18वं संपलंय, त्याच्यामुळे मला काही प्रॉब्लेम नाही.
<laughs> Wow, I love this.
<laughs>
खूप मस्त, कमाल आहे हे, कमाल आहे.